मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी आमच्या मार्गताम्हाणे येथील NA प्रोजेक्टविषयी माहिती देणार आहोत. सध्या या प्रोजेक्टमध्ये काही निवडक प्लॉट शिल्लक आहेत. या प्रोजेक्टमध्ये प्लॉट बुक करणारे आमचे मॅक्झिमम क्लायंट हे मुंबईचे आणि पुण्याचे आहेत. त्याचप्रमाणे चिपळूण आणि गुहागर येथील रहिवासी बांधवांनी देखील या प्रोजेक्टमध्ये प्लॉट बुक केलेले आहेत. या प्रोजेक्टचे वैशिष्ट्य म्हणजे येथे आम्ही पाण्यासाठी मोठी विहीर केलेली आहे आणि या विहिरीला वर्षभर पाणी पुरवठा असतो. प्रत्येक प्लॉटला 1 फुटाचे चिऱ्याचे कुंपण आहे आणि प्लॉटच्या आजूबाजूला नारळाची झाडे लावलेली आहेत. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड आहे आणि लाईटीचे पोल हे आपल्या प्लॉटमध्ये आलेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे हा प्रोजेक्ट गुहागर हायवेपासून 800 मीटरच्या अंतरावरती आहे, म्हणजे चालत देखील आपण या प्रोजेक्टपर्यंत येऊ शकतो. मार्गताम्हाणे येथे मोठे मार्केट आहे. अगदी घरगुती सामानापासून इतर सर्व प्रकारचे सामान येथे उपलब्ध आहे. त्याचप्रमाणे शाळा, कॉलेज, दवाखाना, पोस्ट ऑफिस या सर्व सुविधा आपल्या प्रोजेक्टपासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावरती आहेत. आणि मार्गताम्हाणे येथे STचा स्टॉप असल्यामुळे इथे सर्व प्रकारच्या गाड्या थांबतात. मुंबई पुण्याहून इथे येण्यासाठी 6 ते 7 तासाचे अंतर आहे. आपल्या प्रोजेक्टपासून प्रेक्षणीय स्थळे गुहागर बीच हे अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहे. तसेच हेदवी गणपती मंदिर आणि वेळणेश्वर समुद्रकिनारा हे 45 मिनिटाच्या अंतरावरती आहेत. हा आपला NA project approved आहे आणि सध्या इथे प्लॉट धारकांचे खरेदी खत सुरू झालेले आहेत. तुम्हाला कोकणात जागा घेऊन घर बांधायचे असेल तर आपल्या या प्रोजेक्टला नक्की व्हिजिट द्या. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.